शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय तर ओपन प्रक्षेत्रावर जे रोगकिडी व्यवस्थापन करणं, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, त्यामध्ये खूप चॅलेंज, भरपूर मोठे चॅलेंज आहेत. खूप शेतकऱ्यांना जिकिरीत जाते आणि जी फुलाची प्रत आहे, ही फुलाची प्रत व्यवस्थित निघत नाही. तुमची बड साईज असेल, स्टेम असेल किंवा पानाची ग्लेझिंग असेल, यामध्ये भरपूर समस्या येत आहेत. क्वालिटी उत्पादन शेतकऱ्यांना काढणं खूप जिकिरीत जाते. मी तुम्हाला असा प्लॉट दाखवतो त्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आपला घरचा आहे, त्यामध्ये आपण व्यवस्थापन कसं केलंय, जे आपण व्यवस्थापन केलंय ह्या प्लॉटमध्ये, तर व्यवस्थापन कसं केलंय या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीमध्ये गेली तीन ते चार वर्ष आलं मी गुलाब शेतीमध्ये काम करतोय आणि ओपन प्रक्षेत्रावर <clears throat> ज्यावेळेस शेतकरी गुलाब शेती करतोय त्यामध्ये चॅलेंज भरपूर आहेत. कारण काय होतं, पॉलिहाऊसमध्ये जी गुलाब शेती आहे त्यामध्ये काय होतं, हवामान त्यांच्या हातामध्ये, टेम्परेचर मेंटेन करणं पॉलिहाऊसमध्ये आपल्या हातामध्ये असतं. ह्युमिडिटी म्हणतो आपण, आर्द्रता हवेतली, ती आपल्या हातामध्ये असते मेंटेन करण्याची. त्यामुळं काय होतं की पॉलिहाऊसमध्ये रोगकिडी लगेच कंट्रोल होतो. पण ओपन प्रक्षेत्रावर काय होतं की हवामान आपल्या हातामध्ये नाही, ऊन वारा पाऊस, रोज दिवसामध्ये सकाळची थंडी वाजते, परत दुपारी ऊन जास्त ऊन पडते, परत संध्याकाळी थंडी वाजते, परत दव पडते. म्हणजे काय होतं की प्रवाहाच्या विरुद्ध गुलाब शेतीमध्ये ओपन प्रक्षेत्रावर आपल्याला काम करायचे. त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की बऱ्याच वेळा शेतकऱ्यांकडून चुका होतात की फुलाची प्रत व्यवस्थित मेंटेन होत नाही, जी क्वालिटी क्वालिटी व्यवस्थित निघत नाही आणि शेतकरी त्यामध्ये मेजरली ज्या चुका करतायत ते रोग आल्यानंतर त्याचं व्यवस्थापन शेतकरी करत असतं. त्यामुळे शेतकऱ्यांना जी क्वालिटी उत्पादन आहे ही ओपन प्रक्षेत्रावर ज्यावेळी शेतकरी फवारणी करतोय गुलाबाला, रोग आल्यानंतर त्याला फवारणी केल्यानंतर काय होतं की पन्नास टक्के तोपर्यंत पूर्ण प्लॉट डॅमेज झालेला असतो. नंतर त्याला फवारणी करून त्याचा उपयोग होत नाही. एकदा थ्रिप थ्रिप्सने त्याला रस शोषला की फुलाची प्रत व्यवस्थित नाही. त्यामुळं जे व्यवस्थापन शेतकरी ज्यावेळेस करत असतो गुलाब शेतीमध्ये, तर मेजरली महत्त्वाचा विषय आला की लागवड, ज्यावेळेस शेतकरी गुलाब शेती लागवड करण्याचा महत्त्वाचा विषय आला की रोप व्यवस्थित असावं. शेतकरी मित्रांनो, काय होतं, एकदा तुमचं रोपाची प्रत चुकली की परत जे येणारं उत्पादन आहे, उत्पादन उत्पादन व्यवस्थित नाही. मी काय होतं की पर जर रोपाचीच क्वालिटी व्यवस्थित नसेल तर येणारं जे फुल आहे त्याला आपण जेनेटिक म्हणतो, जेनेटिक प्युरिटी, जेनेटिक प्युरिटी त्यामध्ये चांगली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, काय होतं की गुलाब शेतीमध्ये लागवड केल्यानंतर फवारणीचं व्यवस्थापन असेल किंवा खत व्यवस्थापन असेल, भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, तुम्ही ते व्हिडिओ जाऊन पाहू शकता. मी खत व्यवस्थापन सुद्धा सांगितलंय, फवारण्या कोणत्या केल्या त्या सांगितलेली, पावडर मिल्ड्यू व्यवस्थापन सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. थ्रिप्स व्यवस्थापन सगळे व्हिडिओ आपण गुलाब शेतीवर आपण बनवलेले आहेत. पण तरी पण काय होतं की शेतकरी काय करतात, आज एक फवारणी समजा गुलाबाला केली तर परत आठ दहा आठ दिवसांनी दहा दिवसांनी त्याला फवारण्या करतात. त्यामुळे काय होते, फुलाची प्रत व्यवस्थित निघत नाही. आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत आपली घरची गुलाब शेती आहे आणि शेतकरी मित्रांनो जे अनुभव आहेत गुलाब शेतीतले ते स्वतः आपण मांडण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे स्वतःची गुलाब शेती आहे, स्वतः सगळा ग्राउंड लेवलचा तीन ते चार वर्षाचा तगडा अनुभव आहे आपल्यासोबत. त्यामुळं मी महाराष्ट्रातील जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत त्यांना आपण मार्गदर्शन आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मार्गदर्शन करत असतो. म्हणजे तुमचा गुलाब शेती नव्हे तर तुमचा झेंडू असेल, गुलछडी असेल, आस्टर असेल, कापरे असेल, सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहेत. भरपूर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बनवलेत आपण. पण <clears throat> मी आता बरेच शेतकरी मला फोन करून विचारतात की बाबा जी फुलाची प्रत आहे गुलाबाची, फुलाची प्रत व्यवस्थित निघत नाही. शेतकरी मित्रांनो काय होतं की शेतकरी मेजरली चुका काय करतात गुलाब शेतीमध्ये, मी मगाशी सांगितलं की रोग आल्यानंतर त्याला फवारणी करतात. पण शेतकरी मित्रांनो गुलाब शेतीमध्ये तुम्हाला सगळं प्रिव्हेंटिव्ह करायचं. जर तुम्ही पॉलिहाऊसमध्ये जर पाहिलं गुलाब शेती, पॉलिहाऊसमध्ये शेतकरी काय करतात, त्याला शेड्यूल राहतं, म्हणजे महिन्याचं खताचं शेड्यूल असतं आणि फवारणी सुद्धा महिन्याचं एक शेड्यूल असतं. त्या शेड्यूलनुसार ते चालत असतात. दर दोन दिवसाला तीन दिवसाला त्याची फवारणी करायची, दिवसाआड रोज म्हणलं त्याला खत व्यवस्थापन करायचं आणि रविवारी त्याला सुट्टी घ्यायची. आपले शेतकरी काय करतात ओपन प्रक्षेत्रावाले, आज फवारणी केली परत त्याला आठ दिवस फवारणीच नाही करायची. पण त्यामध्ये शेड्यूल पाहिजे, तुमचा रोग येऊ नाही तर नाही येऊ, तुमची फवारणी तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला तुम्हाला फवारणी जास्तीत जास्त पाचव्या दिवशी तुम्ही कंटिन्यू त्याला फवारणी केल्या पाहिजेत. म्हणजे थ्रिपचा थ्रिपचा जर त्याला प्रादुर्भाव असेल तर थ्रिपची फवारणी करा, येलो थ्रिपची, पावडर मिल्ड्यू असेल तर पावडर मिल्ड्यू प्लस थ्रिप दोन्ही टू इन वन फवारण्या करा. आणि खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा काय करतात, आज एक खत सोडलं परत पंधरा दिवस त्याला वॉटर सोल्युबल खतं नाही द्यायची. पण शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला <clears throat> record break उत्पन्न काढायचं असेल, फुलाची परत चांगली काढायची असेल तर तुम्हाला जे वॉटर सोल्युबल खते आहेत दिवसाआड दोन दिवसाला तुम्हाला तीन दिवसाला तुम्ही वॉटर सोल्युबल त्याला खतं दिली पाहिजेत. मान्य आहे किंवा पॉलिहाऊसमधल्या जे लाल जमीन असते, लाल जमिनीमध्ये काय न्यूट्रिएंट नसतं, त्यामुळे ते रोज खत दिले जातात. पण आपल्या ओपन प्रक्षेत्रावर आपण जी गुलाब शेती करतोय त्यामध्ये काय होतं की काळी जमीन आहे, तांबडी जमिनीमध्ये आपल्या न्यूट्रिएंट चांगले आहेत, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, बाकी माय मायक्रो चांगले आहे, त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आहे. मायक्रो न्यूट्रिएंटमध्ये तुमचं झिंक, फेरस, मॅग्नेशियम, मॉलिब्डेनम, हे सगळं जे न्यूट्रिएंट आहेत, N P K plus micro plus micronutrients, सगळे न्यूट्रिएंट आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे खत जास्त करून लागत नाही, जेवढं पॉलिहाऊसला खत लागते तेवढं ओपन प्रक्षेत्रावर लागत नाही. पण जी खतं आपण देतोय ही खतं त्याला सोडली पाहिजेत. दोन दिवसाला तीन दिवसाला त्याला वॉटर सोल्युबल खतं, चार दिवसाला वॉटर सोल्युबल खतं देणं गरजेचं आहे. खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही तो जाऊन पहा मेमान कृषीदीपवर. दुसरी गोष्ट, फुलाची प्रत म्हणतो आपण, ही प्रत कशावर आहे की न्यूट्रिएंट मॅनेजमेंटवर आहे. आणि न्यूट्रिएंट मॅनेजमेंट तुमचं तगडं असेल तर तुम्हाला साठ ते सत्तर टक्के रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. कारण का जर पैलवान तगडा असेल तर रोगप्रतिकार क्षमता चांगली असेल तर तुम्हाला साधं गणित सांगतो की बाबा जर तुमचं झाड तंदुरुस्त असेल, झाड मजबूत असेल तर तुम्हाला रोगकिडींचा सुद्धा प्रादुर्भाव कमी राहतो. पण झाड वीक असेल तर रोगकिडी काय करतात, त्याला जास्त अटॅक करतात. त्यामुळं फवारणी व्यवस्थापनामध्ये सगळं तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह करणं गरजेचं आहे. खत व्यवस्थापन करत असताना दोन दिवसाला तीन दिवसाला त्याला वॉटर सोल्युबल खतं देणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला फुलाची साईज व्यवस्थित मिळत असते.
पण बरेच शेतकरी त्यामध्ये चुका काय करतात, वॉटर सोल्युबल खतं सोडत नाहीत. त्यामुळं जी बडची साईज म्हणतो आपण, स्टेमची साईज, ही स्टेमची साईज व्यवस्थित येत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस ओपन क्षेत्रावर गुलाब शेती करणार आहे त्यावेळेस महत्त्वाचा विषय आला की खत व्यवस्थापन आणि रोगकीड व्यवस्थापन या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची की पाणी व्यवस्थापन. वापसा कंडिशन चेक करायची. मी मध्ये एक व्हिडिओ बनवला होता, वापसा कंडिशन कशी चेक करायची. वापसा कंडिशन चेक करून तुम्ही त्याला पाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे आज तुम्ही काय शेतकरी काय करता, रात्री मोटर चालू केली सकाळच बंद करतात, पाच पाच सहा सहा तास त्याला पाणी सोडतात. जशी जसं तुमचा जमीन आहे, तुमची काळी जमीन आहे, तांबडी जमीन आहे, लाल जमीन आहे, त्यानुसार तुम्ही अर्धा तास, एक तास, दिवसाआड, दोन दिवसाआड तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन त्याला करणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी सगळं मार्गदर्शन आपल्या मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं उपलब्ध आहे. फुलाची जी प्रत आहे, तुम्ही तुम्हाला मी प्लॉट दाखवतो की जो आमचा प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये स्टेमची साईज कशी आलेली आहे, फुलाची जी गुणवत्ता आहे, आपला स्वतःचा प्लॉट आहे आणि त्यामध्ये फुलाची गुणवत्ता असेल, फुलाची साईज असेल, स्टेमची साईज असेल, तुम्ही तुम्हाला मी प्लॉट दाखवतोय. आणि प्लॉटमध्ये पहा की जी ग्लेझिंग आहे, पानाची ग्लेझिंग असेल, स्टेमची साईज असेल किंवा फुलाची जी क्वालिटी क्वालिटी एक नंबर काय आहे की त्याला खत व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं आहे, पाणी व्यवस्थापन असेल, फवारणीचं व्यवस्थित शेड्यूल असल्यामुळं, म्हणजे गुलाबामध्ये मला शेड्यूल असेल तरच तुम्ही गुलाब शेती योग्य प्रकारे करू शकता, अन्यथा तुम्हाला फुलाची प्रत व्यवस्थित भेटणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आपण फुलांचे रोजचे बाजारभाव, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवत असतो. मी गुलाबगड्डीचे बाजारभाव दाखवतोय, बोर्डेक्सच्या सोफियाचे दाखवतोय, दुसऱ्या तुमचं टॉप सिक्रेट गुलाब आहे त्याचं सुद्धा दाखवत असतो मी. सर्व गुलाबाचं मार्गदर्शन, बाजारभाव रोजच्या रोज शेतकऱ्यांना घर बसल्या एका क्लिकवर पाहावयास मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर चांगल्या प्रतीच्या गुलाबाचे रोपे हवे असतील तर माझा स्क्रीनवर नंबर होतोय, माझ्या तुम्ही संपर्क करा. मी तुम्हाला नर्सरीवाल्यांचे चांगले चांगले जे नर्सरीवाले त्यांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन आणि तुम्ही तिथून ते रोपं परचेस करू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.